लक्ष्मीवर चिडला हर्षवर्धन, महेंद्रने काढलं आई वडिलांना घराबाहेर. भूमिकन्या शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. हर्षवर्धन फायनली घरी परतला आहे आणि आता लक्ष्मीची सुद्धा घरात एंट्री झालेली आहे. यानंतर नव्या एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की हर्षवर्धन पुन्हा एकदा लक्ष्मीवर रागावलेला आहे. इतकंच नाही तो तिच्यावर खूप चिडला आहे आणि तिला नको नको ते बोलतोय. कारण ह्याच्या मागचं कारण सुद्धा असं काही आहे की लक्ष्मीच्या आई वडिलांना तिच्या भावाने म्हणजे महेंद्रने घराबाहेर काढलं आहे आणि ते शेतात जाऊन राहत आहेत. हे अजिबात हर्षवर्धनला आवडलेलं नाही आहे आणि त्यामुळे तो लक्ष्मीवर आवाज चढवतोय. त्याचं म्हणणं आहे की तुला माहित होतं की आई बाबांना घराच्या बाहेर काढलंय तर तू मला का सांगितलं नाहीस आणि असं कसं होऊ दिलंस. त्यावर लक्ष्मी त्याला समजावते. ती म्हणते की मला आई बाबा म्हणाले की आम्हाला शेतात राहायचं आहे, शेत आम्हाला जवळ पडतं काम करताना, म्हणून आम्ही इथे राहायला आलो. त्यामुळे मला नेमकं कळलंच नाही की दादाने त्या दोघांना बाहेर काढलंय. आणि तितक्यातच घरात एंट्री होताना दिसते बळी काका आणि लक्ष्मीच्या आईची. आता बघणं खूप महत्वाचं असणार आहे की लक्ष्मीचे आई वडील सुद्धा आता हर्षवर्धन आणि लक्ष्मी सोबत राहणार का, तारा का या दोघांना परवानगी देणार का आणि महेंद्रला आपली चूक कशी रिअलाइज होणार हे सुद्धा बघणं आता खूप महत्वाचं असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.